नमस्कार. भाषण कसे करावे, आपल्या मनातील विचार जनतेसमोर कसे मांडावे, आपले मत लोकांसमोर कसे मांडावे. आपल्या मनात असंख्य विचारांचा भांडार असतो, विचारांनी माहेरघर केलेलं असतं. त्यामुळं आपले विचार लोकांना कळाले पाहिजे, आपलं मत लोकांना कळालं पाहिजे. आपण किती ज्ञानी आहोत, किती हुशार आहोत, आपण कसे आहोत हे नेमकं लोकांना कळाले पाहिजे. कारण आपण जोपर्यंत आपले विचार लोकांसमोर ठेवत नाही, लोकांसमोर मांडत नाही, आपले मत लोकांसमोर व्यक्त करत नाही, तोपर्यंत आपल्या मनातील भावना, आपले विचार, आपलं मत लोकांना कळणार नाही. म्हणून हे लोकांसमोर मांडता यावे, लोकांना कळावे, यासाठी आपल्याला बोलावे लागेल, यासाठी आपल्याला बोलावे लागेल. आता बोलणं म्हणजे नुसतं बडबड करणे नाही, तर आपल्याला कलागुणांनी ते आपल्याला लोकांसमोर मांडावे लागते. व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे त्याची मांडणी करावी लागेल. जनतेसमोर आपले विचार मांडावे लागतील. त्यासाठी धाडस पाहिजे, धैर्य पाहिजे. धैर्य असून उपयोग नाही, आत्मविश्वास पाहिजे, आवड पाहिजे, जिद्द पाहिजे, तयारी पाहिजे. सर्वच गोष्टी लोकांसमोर आपलं मत मांडण्यासाठी पाहिजे असतात. कारण आपण जोपर्यंत लोकांच्या समोर येत नाही, जोपर्यंत लोकांसमोर आपलं मत मांडत नाही, जोपर्यंत लोकांना आपलं मत, आपले विचार कळत नाही, तोपर्यंत आपण उघडकीस येणार नाही आणि आपलं अस्तित्व सिद्ध होणार नाही. म्हणून तुम्ही कसे आहात, तुमचं मत काय, तुम्ही किती ज्ञानी आहात, तुम्हाला किती माहीत आहे, हे सर्व लोकांना समजलं पाहिजे. आणि तुमच्या मनात किती विचार दडलेले आहेत, तुम्ही किती बोलू शकता, तुम्ही किती विद्वानी आहात, अशा प्रकारे तुम्ही किती बोलू शकता हे सर्व लोकांना कळाले पाहिजे. यासाठी हिंमत असली पाहिजे, धाडस असलं पाहिजे, आत्मविश्वास असला पाहिजे आणि सर्व लोकांना तुम्ही जनतेसमोर मांडता आलं पाहिजे. भाषण करताना किंवा आपले मत मांडताना धीटपणे मांडता आले पाहिजे. जनता आपलीच आहे, आपला देश आहे, आपलाच भारत देश आहे, सर्व आपलीच लोक आहेत. न घाबरता, न कचरता, न भीता लोकांसमोर आपलं मत मांडता आलं पाहिजे. तुम्ही प्रथम सुरुवात करा. तुम्ही सुरुवातच केली नाही तर तुम्ही कसे बोलू शकता? म्हणून तुम्ही काय करा, प्रथम सुरुवात करा, बोलण्याची सुरुवात करा. स्टेजवर नाही, तर घरीच, तुमच्या घरीच थोडं थोडं 4, 5, 2 माणसासमोर बोला. थोडंफार तुम्ही बोलत राहा. रोजच्या रोज सराव करा. त्या 4-5 मुलासमोर तुम्हाला चांगलं बोलता आलं, त्या 4-5 माणसासमोर कोणासमोर तुम्हाला चांगलं बोलता आलं तर तुम्हाला आणखी 10-12 माणसासमोर चांगलं बोलता येईल आणि तुमची हिंमत वाढेल, तुमचं धैर्य वाढेल, तुमचं धाडस वाढेल आणि तुम्ही चांगल्या रीतीने बोलू शकशाल. म्हणून प्रथम बोलणं शिका आणि बोलणं शिकण्यासाठी तुम्हाला ज्ञान असणे आवश्यक आहे. काही गोष्टीची माहिती असणे आवश्यक आहे. त्यासाठी पुस्तकं वाचा, लेख वाचा, अनेक प्रकारची पुस्तकं, लेखकाची पुस्तकं वाचा. त्यातून तुम्हाला ज्ञान मिळतं आणि तुमची सर्व बाबीची माहिती तुम्हाला मिळते. आणि एकदा तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं की समोर स्टेजवर जाऊन तुम्हाला बोलता येतं. म्हणून तुम्ही प्रथम सराव करा. आता समजा सुरुवातीला तुम्ही काहीच बोलले नसाल, कुठंच बोलले नसाल, परंतु घरात तर बोलता ना, घरात इतरांना माणसांना गप्पा मारता, मग तेव्हा तुम्हाला भीती वाटत नाही. आपल्या मित्रांना बोलण्यात, आपल्या परिवारासोबत बोलण्यात, आपल्या पाहुण्यांना बोलण्यात तुम्हाला भीती वाटत नाही, तुम्ही धडधड बोलता. मग तेच असं समजा की आपण तसंच इथं बोलायलो असं समजून तुम्ही बोला. भिवू नका, घाबरू नका, कचरू नका, तर तुम्ही धीटपणे बोला. प्रथम सुरुवात करा. सुरुवात आपल्या घरच्यापासून करा, जाऊ द्या, घरच्यापासूनच करा. आपल्या घरच्या मंडळीसमोर बोला, उभं राहून बोला. त्यांना त्या बाजूला सोबत बसवा आणि तुम्ही उभं राहून बोला. थोडं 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 जर तुम्ही सराव केला, रोजचा सराव केला, रोज जर बोलत राहिले, कोणत्याही विषयावर बोला, तुम्हाला जो विषय आवडेल त्या विषयावर तुम्ही बोलत राहा. तुमच्या संसारावर बोला किंवा तुमच्या लेकरा बाळावर बोला, तुमच्या परिवारावर बोला, किंवा पैसा किंवा एखादी वस्तू किंवा एखादं ठिकाण किंवा तुमचं गाव किंवा तुमचं आईवडील, अशा कोणत्याही विषयावर तुम्ही बोलू शकता. कोणताही विषय घ्या आणि त्याच्यावर थोडी चर्चा करा, बोला. आणि तुम्ही जर असा रोज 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 सराव केला तर तुमची हिंमत वाढेल, धाडस वाढेल आणि मग तुम्ही परिवार सोडून द्या आणि अजून दुसऱ्या लोकांसमोर बोलत राहा. असं करीत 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 2, 4, 6, 8, 10, 12, 15, 20, 25 अशा लोकांसमोर तुम्ही बोलू शकता. कारण हळूहळू तुमचं धाडस वाढत जाईल, तुमचा आत्मविश्वास प्रगल्भ होईल. पहिल्यांदा चुका होतात, होऊ द्या, चुका होतील, तुम्हाला कोणी नावबोट ठेवतील, तुमच्या चुका काढतील, तुमचा अपमान होईल, होऊ द्या, तुमचा अपमान होऊ द्या, तुमच्यावर लोक हसू द्या, तुम्हाला बोलू द्या, परंतु एक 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 ना एक दिवस असा येईल की तेच लोक, ते हसणारे लोक तुमचं कौतुक करतील, तुमची प्रशंसा करतील.
आणि त्यांना तुमचा अभिमान वाटेल आणि तुमचं सर्वत्र नाव होईल. म्हणून प्रथमतः तयारी करत असताना, सुरुवात करत असताना अनेक अडचणी येत असतात, संकटे येत असतात, संकटे येत असतात. येऊ द्या, घाबरू नका, घाबरू नका. समोर आपलीच लोक आहेत असं समजून बोला. घाबरू नका, भीती बाळगू नका, बिनधास्तपणे मन मोकळेपणाने बोला. तुम्हाला जे काय सुचतंय ते बोला. प्रथम तेच बोला. तुम्हाला जे काय सुचतंय त्याच्यावरच बोला. जो विषय तुमच्या आवडीचा आहे त्याच्यावर बोला. तुम्ही रोज काय बोलता ते इथे येऊन बोला, स्टेजवर येऊन बोला. अशा प्रकारे काही ना काहीतरी तुम्ही बोलायला शिका. तुम्ही बोलायला शिकले नक्कीच तुम्हाला भाषण करता येईल. पण प्रथम तुम्ही बोलायला शिका. बोलायला शिकण्यासाठी वाचन करावं लागतं. वाचन करा आणि पुस्तकं वाचून काढा. आणि जर तुम्ही सराव केला, रोजच्या रोज सराव केला तर तुम्हाला चांगलं बोलता येईल. आणि रोजच तुम्ही असं बोलत राहिले, तुमचा एकदा आत्मविश्वास वाढला, तुमची भीती दूर झाली आणि तुम्हाला मग आणखीन बोलू वाटेल, मग आणखीन तुम्हाला आनंद वाटेल, बोलण्यात मजा येईल, आनंद वाटेल आणि तुम्हाला वाटेल की मी किती किती बोलू की, कारण तुमची भीती दूर निघून जाईल आणि तुम्हाला चांगलं वाटेल. आणि तुम्हाला स्टेजवर तुम्ही स्वतःहून म्हणसाल की मला बोलू द्या, तुम्हाला स्वतःहून बोलू वाटेल. कारण त्यावेळेस तुमचा आत्मविश्वास प्रगल्भ झालेला असतो, तुमची भीती दूर निघून गेलेली असते आणि तुम्हाला वाटतं की तुम्हाला आवड निर्माण झालेली असते, गोडी निर्माण झालेली असते, तुमची इच्छा व तयारी असते आणि त्यामुळे तुम्ही कितीही बोलू शकता. म्हणून प्रथम सुरुवात ही चांगली करा. सुरुवात करणेच अवघड आहे. प्रथम सुरुवात करा. सुरुवात एकदा झाली, सुरुवात एकदा चांगली झाली, तुम्ही परखडपणे बिनधास्त मन मोकळेपणाने बोलू शकता, आपले विचार मांडू शकता, कुठेही बोलू शकता, जगात कुठेही तुम्ही बोलू शकता. एकदा तुमच्यात आत्मविश्वास आला, एकदा तुमच्यात हिंमत आली आणि एकदा तुम्हाला भाषणाचं कौशल्य सगळं समजलं तर तुम्ही कुठेही बोलू शकता. फक्त बोलताना भान ठेवा, आपण काय बोलायलो त्याच्यावर लक्ष ठेवा. कोणाचं मन दुखावणार नाही, कोणाचं मन दुखावणार नाही, जे विचित्र वेगळे असणार नाही, योग्य असेल, चांगला असेल, म्हणून भान ठेवून बोला, व्यवस्थित पद्धतशीर बोला, परंतु बोला. अशा प्रकारे तुम्ही जर रोज सराव केला तर तुम्हाला चांगलं बोलता येईल आणि तुमचं भाषण एकदम चांगलं होईल, उत्तम होईल, दर्जेदार होईल आणि सर्वत्र तुमचं नाव होईल आणि तुम्ही एक प्रभावी वक्ता बनसाल. अशा प्रकारे तुम्ही प्रथम सुरुवात चांगली करा, बोलण्यापासून सुरुवात तुम्ही करा, बोलत राहा, सतत सराव करा.
समजा तुम्हाला एखाद्या कोण्या कार्यक्रमाला बोलवलं आहे, वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल किंवा एखाद्या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम असेल, तर तिथं गेल्यावर समजा तिथं भाषण ठेवलं असेल किंवा एखाद्या विषयावर बोलायचं ठेवलं असेल तर तुम्ही तिथं आवर्जून जा आणि मला तर म्हणायचं, मला एक बोलण्याची संधी द्या 2 मिनटं, आणि तिथं जाऊन बोला. पब्लिक जास्त असेल, तुमचा आधी सराव झालेला आहे, आणि तिथं जाऊन बोला आणि तुम्ही तिथे कसं बोलू शकता हे तुम्हाला समजतं. आणि तिथं जर तुम्ही एवढ्या लोकांसमोर बोलले, तुमचं धाडस वाढतं, हिंमत वाढते आणि तुम्ही अजून जास्तीत जास्त पब्लिकसमोर बोलू शकता. म्हणून प्रथम बोलण्याचं धैर्य ठेवा, करेज वाढवा आणि भीती दूर करा. कारण भीतीमुळं कोणतंच काम होत नाही. बोलणंच काय, कोणतंच काम होत नाही. जो माणूस भीतो तो काही कामाचा नसतो, त्याचे जीवन काही कामाचं नसतं. म्हणून कोणालाच भिलं नाही पाहिजे. कशाला भियायचं? का कोणी का येऊन आपल्याला खाणार आहे का? का कोणी येऊन आपल्याला मारणार आहे का? आपलं चुकलं तर आपल्याला कोणी काय म्हणणार आहे का? नाही. म्हणून बिनधास्तपणे, मन मोकळेपणाने तुम्ही बोला. प्रथम बोलायला शिका. संकोचपणा बाळगू नका, भीती बाळगू नका आणि आत्मविश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने, आवडीने, जिद्दीने तुम्ही बोलायला शिका. म्हणून बोला. कारण जीवन जगत असताना आपले वागणं, बोलणं, राहणे, व्यवहार करणे, कृती करणे सर्व चांगल्या प्रकारचं असलं पाहिजे. आपल्याला जीवनात वावरत असताना बोलण्याची गरज पडतेच. म्हणून बोलणं हे चांगलं असलं पाहिजे. बोलणं हे लोकांना पटण्यासारखं असलं पाहिजे. आपल्या बोलण्यातून कोणाला राग आला नाही पाहिजे, कोणाच्या भावना दुखल्या नाही पाहिजे. आपल्या बोलण्यामधून कोणाचा अपमान झाला नाही पाहिजे. सर्वांचं चांगलं झालं पाहिजे. आणि सत्य परिस्थितीवर बोला, योग्य ते बोला. सत्य जर बोलला तुम्ही, सत्य परिस्थितीवर बोलला आणि योग्य जर बोलला तर तुमचं नाव होईल आणि तुम्ही एक परखड चांगले वक्ता होसाल. फक्त बोलताना थोडंसं भान ठेवायचं, थोडं भान ठेवा आणि जो विषय आहे त्या विषयावरच बोला. समजा तुम्ही अंधश्रद्धा हा विषय धरला तर याच विषयावर शेवटपर्यंत बोलायचं, दुसरा विषय घ्यायचा नाही. म्हणून जो तुम्ही विषय निवडला आहे त्या विषयावर तुम्ही बोला. तुमचं मन भटकू देऊ नका.
भान हरपू देऊ नका. आपल्या बोलण्यातून कोणाला राग येईल, कोणाच्या भावना दुखतील, कोणाचा अपमान होईल असं बोलू नका. पद्धतशीर व्यवस्थितपणे बोला. तो विषय तुम्हाला जे पटवून द्यायचा आहे लोकांना, तो विषय तुम्ही पटवून द्या. तुमच्या बोलण्याने लोकांना ज्ञान मिळाले पाहिजे, लोकांचं समाधान झालं पाहिजे, लोकांना मार्गदर्शन मिळालं पाहिजे. वक्ता तोच असतो जो लोकांचं समाधान करतो, लोकांना ज्ञान देतो, लोकांना मार्गदर्शन करतो. त्या वक्त्याच्या बोलण्यातून लोकांचं भलं होतं, देशाचं भलं होतं, समाजाचं भलं होतं. लोकांना चार दोन गोष्टी शिकायला मिळतात. म्हणून तुमच्या बोलण्यातून सर्वांचा फायदा व्हावा आणि तुमच्या बोलण्यातून लोकांना ज्ञान प्राप्त व्हावं, लोकांना मार्गदर्शन मिळावं आणि तुमच्या बोलण्यातून सर्वांचं भलं व्हावं, अशा रीतीने तुम्ही बोला. परंतु प्रथम प्रथम बोलताना तुमच्या चुका भरपूर होतील, होऊ द्या, यात काही वाद नाही, हो, कारण तुम्ही प्रथम शिकत आहात. शिकत असताना तुमच्या चुका होणारच आणि एकदा तुम्ही शिकले की मग तुमच्या चुका होणार नाही. आणि तेव्हा मात्र एखाद्या वेळेस तुम्ही स्टेजवर गेला, तिथं मात्र व्यवस्थित पद्धतशीरपणे बोला. समजा तुम्हाला आग्रह केला की तुम्ही इथं स्टेजवर येऊन चार दोन गोष्टी बोलाव्यात, असा जर आग्रह केला तर तिथं मात्र व्यवस्थित पद्धतशीरपणे भान ठेवून आत्मविश्वासपूर्वक आणि जो विषय आहे त्या विषयावर व्यवस्थितपणे बोला. अशा प्रकारे एकदा बोलणं आलं की सर्वच गोष्टी येतात. एकदा तुमचं मन धीट झालं, तुमच्यात आत्मविश्वास जागृत झाला, तुमचं मन जागे झालं तर तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त बोलता येईल. 1-2 तास काय, 4-5 तास काय, कितीही बोलता येईल, कुठेही बोलता येईल, कोणासमोरही बोलता येईल, हजारो काय, लाखो काय, कितीही लोकांसमोर तुम्हाला बोलता येईल. फक्त एकदा तुमचा विश्वास पक्का करा, तुमचं मन धीट करा, तर तुम्हाला सर्व काही बोलता येईल. आता बोलण्यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो की बोलण्यासाठी काय आवश्यक असतं. बोलण्यासाठी प्रथम पाहिजे आवड. जर आवड नसेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही, म्हणून तुम्हाला आवड पाहिजे. आता एका एका मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. प्रथम ती मुद्दे तुम्हाला सांगतो. आवड, धाडस, जिद्द, तळमळ, इच्छा, तयारी, योग्य दिशा, उत्साह, उत्स्फूर्तपणा, कौशल्य, स्फूर्ती, निष्ठा, निश्चय, आत्मविश्वास, प्रेम, चंचलपणा, चातुर्य, वर्तणूक, हावभाव, प्रेरणा, अनुभव, निरीक्षण, परीक्षण, लक्ष, लक्ष केंद्रित करावं, लक्ष, कर्तव्य, चौकसपणा, उत्सुकता, कळकळ, गोडी, समानता, निसंकोचपणा, अभ्यास, इच्छाशक्ती, मननचिंतन, एकाग्रपणा, आदर, नम्रता, प्रामाणिकपणा, सत्यता, चिकाटी, धैर्य, सहनशीलता, वचन, वाचन, निर्भीडपणा, ध्यास, माधुर्य, चाणाक्षपणा, मधुरता, रम्यता, समजदारपणा, योग्यता, कठोरता, नियंत्रण, दक्षता, समभावपणा, जाणीव, उत्कंठा, निपुणता, परिपक्वता, निर्मळपणा, निर्मळता, दृढता, शांतता, निश्चलता, शिस्त, संयम, योग्य मांडणी, नियोजन, शिस्तबद्धता, शीलता, शिष्टाचार, वेळ नियोजन, पारख, सुंदरता, गुणवत्ता, पारदर्शकता, कटाक्षपणा, माधुर्यता, शिस्तता, शुद्धता, धीरगंभीरता, क्षमता, जबाबदारपणा, समभावना, ध्येय, सराव, चतुरता, चंचलता, तेजदृष्टी, पवित्रता, पावित्र्यता, प्रांजळपणा, रागनियंत्रण, मननियंत्रण, परखडपणा, निर्मळपणा, धाडसीपणा, निर्भीडपणा. अशा प्रकारे हे गुण असणे आवश्यक आहे. वक्त्याला एवढ्या गुणाची जाणीव असणं आवश्यक आहे, तरच तो चांगला वक्ता होईल आणि प्रभावी चांगला वक्ता बनेल. आता या सर्व मुद्द्याचं ट्रान्सलेशन, विश्लेषण मी करणार आहे. एक एक मुद्दा तुम्हाला चांगल्या रीतीने समजून सांगणार आहे, कारण हे मुद्दे असेल तर तो चांगला प्रभावी वक्ता बनू शकतो आणि जगात कुठेही चांगल्या रीतीने बोलू शकतो. आता प्रथम पहिला मुद्दा आहे आपला आवड. आता आवड असणे खूप गरजेचं आहे. कोणतेही काम काहीही करताना आवड असणे गरजेचं आहे. समजा एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला रुचीच नाही, रुची म्हणजे आवड, आवडच नाही, इंटरेस्टच नाही, तर ते काम चांगलं होऊ शकत नाही आणि होतच नाही. म्हणून प्रथम तुम्हाला आवड पाहिजे. मला प्रथम भाषण करण्याची आवड पाहिजे, वाचन करण्याची आवड पाहिजे.
बळजबरीने भाषण होत नाही, बळजबरीने वाचन होत नाही, जबरदस्ती काहीच होत नसतं. म्हणून तुम्हाला प्रथम आवड पाहिजे आणि ही आवड तुम्ही स्वतः निर्माण करायला हवी. जर वारंवार वाचन केलं तर आवड ऑटोमॅटिक निर्माण होते. म्हणून प्रथम आवड निर्माण करायला पाहिजे, कारण आवडीशिवाय काहीच होत नाही. जोपर्यंत तुमच्या मनात येत नाही, जोपर्यंत तुम्हाला आवडत नाही, तोपर्यंत कोणतेच कार्य सिद्ध होत नाही आणि कोणतीच बाब खरी ठरत नाही. म्हणून प्रथम तुम्हाला आवड पाहिजे, प्रथम तुम्हाला आवड पाहिजे. एखाद्या मुलाला इतिहास आवडतच नाही, त्याला कितीतरी सांगितलं की हा धडा वाच, इतिहास चांगल्या रीतीने वाच, समजून जाईल, परंतु त्याला इतिहास जर विषयच आवडत नसेल तर तो कसा वाचेल? त्याला जबरदस्ती जरी केली तरी तो आपल्यासमोर पुस्तक समोर घेईल, त्याच्या मनात दुसरं चक्र चालू राहील, तो वाचणार नाही. म्हणून जबरदस्तीने काम करून घेता येत नसतं, जबरदस्तीने कार्य होत नाही, तर त्यासाठी आवड पाहिजे. आवड असल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. समजा एखाद्याला शाळा शिकायची आवडच नाही, त्याला शाळेत जाऊच वाटत नाही, तरी अशा मुलाला जर शाळेत पाठवलं तो अर्ध्या रस्त्यातूनच पळून येईल. शाळेत जरी वर्गात जरी गेला त्याचं लक्ष लागणार नाही, कोणत्याच गोष्टीत लक्ष लागणार नाही, कशातच लक्ष त्याचं लागणार नाही. असं काहीही असो, एखाद्या माणसाला एखादं काम दिलं पण त्या कामात जर आवडत नसेल तर तो ते काम करणार नाही, मन लावून काम करणार नाही, तसं तसे ठेवून देईल आणि ते काम अर्धवटच राहील. म्हणून जोपर्यंत आवड निर्माण होणार नाही तोपर्यंत कोणतंच काम होणार नाही. प्रथम निर्माण करावी लागते ती आवड. आवड निर्माण झाल्याशिवाय कोणतंच काम होत नाही, होणार सुद्धा नाही. म्हणून प्रथम तुमच्यामध्ये आवड निर्माण करा, वाचनाची आवड निर्माण करा. तुम्हाला काहीतरी करायचंय, तुम्हाला काहीतरी तुमचं ध्येय पूर्ण करायचंय, तुम्हाला जीवनात काहीतरी करायचंय, काहीतरी बनायचंय, परंतु यासाठी प्रथम पाहिजे तुमची आवडी निवडीचा प्रश्न. तुम्हाला काय आवडते हे प्रथम तुम्हाला ठरवावं लागतं. म्हणून तुम्हाला कशात रुची आहे, कशात गोडी आहे, कशात आवड आहे, तुमचा इंटरेस्ट कशात आहे, त्यानुसारच पुढचा विषय, पुढचं नियोजन, पुढचं ध्येय ठरवावं लागतं.
कारण बिना आवडीचा विषय कुचकामी ठरू शकतो, अर्थशून्य ठरू शकतो. म्हणून प्रथम काही करायचं म्हणजे तर प्रथम काय पाहिजे? आवड पाहिजे. आवड असली तर सर्व कामं नीट होतात, सर्व कामं व्यवस्थित होतात, कार्य चांगलं पार पडतं. म्हणून प्रथम आपल्याला पाहिजे आवड. म्हणून प्रथम आवड निर्माण करा, वाचण्याची आवड निर्माण करा. वाचण्याची आवड निर्माण झाली आपोआप पुढची कामं होतील. म्हणून प्रथम वाचनाची आवड निर्माण करा. आणि आवड तुम्हाला स्वतःलाच निर्माण करावी लागेल. कोणी तुम्हाला आवड निर्माण करून देणार नाही, स्वतःच तुम्हाला आवड निर्माण करावी लागेल. आणि एखाद्या विषयात म्हणा किंवा वाचण्यात म्हणा, वाचण्याची म्हणा, कशाची तरी तुम्हाला आवड निर्माण करावीच लागेल. आणि वाचण्याची एकदा आवड निर्माण झाली की तुम्ही वारंवार कोणतेही पुस्तकं वाचाल, तुम्हाला मजा वाटेल, आनंद येईल. परंतु प्रथमच तुम्हाला पहिल्यांदा सुरुवातीला मात्र तुम्हाला जड जाईल, वाचता वाचता तुम्हाला झोप येईल. परंतु नंतर मात्र एकदा जर तुम्हाला आवड निर्माण झाली की तुम्ही ते पुस्तक वारंवार वाचाल आणि तुम्ही वाचत राहसाल. वाचाल तर शिकाल. आणि जर चांगली जास्तीत जास्त वाचाल, जास्तीत जास्त पुस्तकं वाचाल, जास्तीत जास्त तुम्हाला ज्ञान असेल तरच तुम्ही स्टेजवर जाऊन एखाद्या विषयावर चांगल्या रीतीने बोलू शकशाल. म्हणून प्रथम वाचनाची आवड निर्माण करा, वाचण्याचा इंटरेस्ट निर्माण करा. म्हणून ही आवड तुम्ही स्वतः निर्माण करू शकता. आता आवड कशी निर्माण करायची? रोज रोज तुम्हाला वाचणं होत नाही तर रोज रोज तुम्ही एखादा पॅराग्राफच वाचा. आज एक पॅराग्राफ, उद्या दुसरा पॅराग्राफ, म्हणजे उतारा. आज एक उतारा, उद्या दुसरा उतारा, परवा तिसरा उतारा, असं वाचत वाचत तुम्ही एक धडा संपून टाका. आता वाचत वाचत तुमचा धडा संपतो आणि ते वाचत असताना कधी तुम्हाला त्या वाचण्याची गोडी लागते पत्ताच लागत नाही. वाचत राहा, तुम्हाला झोप येईल, पहिल्यांदा कंटाळा येईल, निरसपणा वाटेल, आळस वाटेल, वाचू वाटणार नाही, झोप येईल, जागी झोपून जासाल, वाचता वाचता झोपसाल, तुम्हाला आळस कंटाळा येईल. परंतु जर असं रोज रोज वाचत राहिलं तर मात्र इंटरेस्ट, आवड निर्माण होईल आणि तुम्हाला मजा वाटेल, आनंद वाटेल आणि तुम्ही ते आवडीने वाचाल.
सुरुवात कशी होते? हळूहळू होत असते. म्हणून हळूहळू तुमच्या मनाला रुची निर्माण होईल, आवड निर्माण होईल, इंटरेस्ट येईल आणि तुम्ही ती आवडीने वाचाल. म्हणून पहिल्यांदा सुरुवातीला एखादाच पॅराग्राफ वाचा, त्याच्यानंतर दुसरा पॅराग्राफ, त्याच्यानंतर तिसरा पॅराग्राफ, असं करत करत तुम्ही मग मुद्दाम स्वतःहूनच म्हणसाल की नाही नाही आज 2 पॅराग्राफ वाचतो, मग अजून मग पुन्हा वाचला नाही 3 वाचतो पॅराग्राफ, नाही 4 वाचतो, नाही पूर्ण धडाच वाचून काढतो, असं तुम्हाला वाटेल. आणि म्हणून वाचत वाचतच आवड निर्माण होत असते, एकदाच आवड निर्माण होत नाही. म्हणून कोणतीही कृती करत करत आवड निर्माण होत असते, एकदाच आवड निर्माण होत नाही. कोणाला म्हणलं एवढं सर्व पुस्तक वाचून काढ, हे पूर्ण पुस्तक वाचून काढला पाहिजे, आजच्या आज हे सगळं पुस्तक वाचून काढ, पण त्याला पुस्तकच वाचण्याची आवड नाही, ते कुठून वाचल? त्याला पुस्तकच वाचू वाटत नाही, कंटाळा येतो, झोप येते, कुठून वाचल? हे बी एवढं पुस्तक मोठं कसं वाचल तो? त्याला आवडच नाही तर. मग अशांना सांगावं लागतं की बाळा तू फक्त एवढाच पॅराग्राफ वाच आजच्या दिवस आणि मग दुसरा वाच. तो काय करील, एवढा तर पॅराग्राफ वाचायचा आहे त्याला, एवढं लवकर होऊन जाते, एवढा तर पॅराग्राफ वाचायचा आहे, तो वाचेल, एवढा पॅराग्राफ वाचेल, मन लावून वाचेल. आणि तेवढा पॅराग्राफ वाचला, उद्या म्हणायचा अजून एवढाच पॅराग्राफ वाच, तिसऱ्यांदा म्हणायचा एवढाच पॅराग्राफ वाच. मग त्याला आवड निर्माण होईल, इंटरेस्ट निर्माण होईल, मग त्याला वाटेल आवडण्यात वाचण्याची गोडी त्याला निर्माण होईल, तो वाचत राहील, म्हणून त्याच्या मनानेच वाचत राहील. अशा प्रकारे आवड ही वाचन करत करत आवड निर्माण होते, आवड एकदाच निर्माण होत नाही. विद्यार्थी ह्या त्याने सुद्धा भूकंपटी करू नये, तर त्याने सुद्धा वाचनच करावे. विद्यार्थ्याला सुद्धा वाचण्याची गोडी लावावी, वाचण्याची सवय लावावी आणि त्याला सुद्धा एकदम भरभक्कम पुस्तक देऊ नये, तर त्याला थोडं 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 वाचायला सांगायचं आणि त्याच्यात त्याला थोडं थोडं वाचत वाचत त्याला गोडी निर्माण होऊन जाईल, आवड निर्माण होऊन जाईल आणि तो उतारा वाचत वाचत एखादा धडा वाचून काढील आणि त्याच्यानंतर तो त्याला पुस्तकात वाचण्याची आवड निर्माण होऊन जाईल आणि तो कोणतंही पुस्तक वाचेल, मनानंच वाचेल. त्याला कारण गोडी निर्माण झालेली असते, आवड निर्माण झालेली असते आणि म्हणून ते त्याच्या मनानंच कोणतंही ते पुस्तक वाचल. यामुळे प्रथम आवड निर्माण करा आणि प्रथम जर तुम्ही आवड निर्माण केली, प्रथम तुमच्यात आवड निर्माण झाली, मला प्रथम इंटरेस्ट वाटला तर तुमचं कार्य चांगलं होतं, काम चांगलं होतं, तुमच्या मनावर दडपण येत नाही, मग तुमचं मन प्रसन्न होईल आणि तुम्हाला आणखीन आणखीन पुस्तकं वाचू वाटतील. कारण तुम्ही बळजबरीने एखादं पुस्तक वाचा, बळजबरी एखादी पुस्तक 2-3 धडे, 4-5 धडे बंधन म्हणून तुम्ही वाचसाल, ओझं म्हणून तुम्ही वाचसाल, एक ओझं म्हणून, एक बंधन म्हणून, एक जबरदस्ती म्हणून एखादं काम करसाल तर त्यात काही अर्थ नसतो, त्या कामाला काही अर्थ नसतो, ते कुचकामी ठरतं, योग्य ठरत नाही. कारण त्यामुळे उलटं तुम्हाला दडपण येतं, उलटं तुमचं मन नाराज होतं, उलटं तुमचं मन नाराज होतं आणि तुम्ही दुःखी होता आणि तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. म्हणून बळजबरीने, जबरदस्तीने कोणतंही काम होत नाही. म्हणून आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे, तरच तुमचं काम चांगल्या रीतीने होईल. म्हणून आवड ठेवा, वाचण्याची आवड ठेवा आणि त्या वाचण्याच्या आवडीतूनच तुमच्या इच्छा, आकांक्षा, ध्येय पूर्ण होईल.